ब्राह्मण महासंघ आणि श्री समर्थ रामदास स्वामी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण हे शिबिर आयोजित केले आहे. आणि मला असं वाटते की आता आधुनिक जीवनशैलीमध्ये जे पन्नाशीचे दुखणे ते तिशीमध्ये आलेले आहेत. या सगळ्यांचा विचार करून आम्ही हे शिबिर आयोजित केलेले आहे. यामध्ये गुडघेदुखी, कंबरदुखी, डोकेदुखी, सायटिका, उंची वाढणे, वजन कमी करणे या सगळ्याच आजारांवर उपचार केला जाईल आणि याची शुल्कही अगदी अल्प ठेवण्यात आला आहे.
नागरिकांना काय आव्हान करणार?
मला एवढंच असं आवाहन करावं वाटतं की जास्तीत जास्त या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा, आपल्या नातेवाईकांना जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा. या शिबिर समर्थ राम मंदिर समर्थनगर येथे आम्ही आयोजित केले आहे आणि शिबिराची वेळ सकाळी साडेनऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत आहे. सर्व लाभ घ्यावा.
मॅडम, नागरिकांना काय आव्हान करणार?
अ, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ छत्रपती संभाजीनगर हे नेहमीच समाजोपयोगी उप उपक्रम घेत असतात आणि हे आत्तापर्यंतचे नानांनी सांगितलं प्रमाणे अ, शिबिर भरपूर आत्तापर्यंत शिबिर झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी हे प्राकृतिक हेल्थ शिबिराला प्रतिसाद मिळालेला आहे. तर अ, सध्या अँटीबायोटिक्समुळं शरीराची हानी होत चालली आहे, त्यामुळं हे विना औषध अ, रोगांवर इलाज करणारे शिबिर, हे प्राकृतिक हेल्थ शिबिर सगळ्या लोकांना उपयोगी पडणारं आहे आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा ही मी ब्राह्मण महासंघातर्फे विनंती करते.
हे आपलं अकरावं शिबिर आहे. मला मध्ये अनेक लोकांचे फोन आले की तुम्ही हे घ्या म्हणून, कॅम्प घ्या म्हणून, कारण खूप लोकांना थंडीमध्ये त्रास होत असतो. त्यामुळं हा कॅम्प पुन्हा आपण इमर्जन्सीमध्ये डॉक्टरांचा वेळ घेऊन आपण पाच दिवसाचा कॅम्प आता इथं ठेवलेला आहे. आणि आपण बघत होता की सकाळपासून पेशंट चालू आहे. सकाळी साडेनऊपासून आपण हे केलेलं आहे. पेशंटचे येत आहे आणि त्यांचे इलाज चालू आहे सध्या.
आणि या शिबिराचं शुल्क किती आहे?
या शिबिराचं शुल्क म्हणजे हे नॉमिनल शुल्क असतं, पाच दिवसाचं दोनशे रुपये. कारण की जर तुम्ही लोहिया ॲक्युप्रेशर वगैरे कडे गेला तर साडेतीन ते चार हजार रुपये घेतात ते पाच दिवसाचे, आणि सर्वसाधारण लोक हे पैसे भरू शकत नाही. काय तर मग आम्ही जे आहे याचा पूर्ण वरचा जो खर्च असतो येण्या जाण्याचा डॉक्टरांचा, त्यानंतर त्यांचं जेवण आहे, राहण्याचं ठिकाण आहे, कारण त्यांचं पण एक ट्रस्ट आहे जोधपूरमध्ये, तर त्या ॲक्युप्रेशर ट्रस्टचे जे रिसर्च सेंटरचे जे आहे ते डॉक्टर आहे सगळे. याच्यामध्ये कर्नाटक, पंजाब आणि राजस्थान इथून डॉक्टर येत असतात. आता आपण पाच डॉक्टरची टीम इथं आलेली आहे आणि पाच डॉक्टर टीमचं राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था हे सर्व आम्ही बेअर करत असतो.
नाना, यापूर्वीही आपण विविध ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलं होतं, आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला?
आतापर्यंत मी आत्ताच सांगितलं, तीन हजार दोनशे नऊ लोकांनी याचा याचा लाभ घेतलेला आहे, रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. आता इथं यावेळेस आता हे चालूच आहे. खूप लोक इथं पण मागच्या वरदमध्ये आपण घेतला होता तेव्हा चारशे सत्तर लोकांनी आपल्याला रिस्पॉन्स दिला होता पाच दिवसात. आता इथं आता चालू आहे, तर इथे किती रिस्पॉन्स मिळतो हे सकाळपासून चालू होतं. सकाळपासून अजून पस्तीस इंटर आलेले आहे आतापर्यंत. सकाळी साडेनऊपासून चालू केलेले पस्तीस इंटर आलेले आहे. दिवसभरात किमान आज शंभरच्या वर इंटर राहतील. व दुसरा दिवस
नाना, हे शिबिर सर्वसामान्य जनतेसाठी ओपन आहे का, खुलं आहे?
हा सर्वसामान्य जनतेसाठी ओपन आहे. या अगोदर सर्व शिबिर त्यासाठी होते आणि हे पण सर्वसामान्य जनतेसाठी ओपन आहे. आणि मी सर्व सामान्य जनतेला, संभाजीनगर नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आम्हाला अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाला उपकृत करावं.